आजच्या व्हिडिओमध्ये ज्या स्वरचिन्हांची आपण ओळख करून घेणार आहोत त्यातलं पहिलं स्वरचिन्ह आहे एक मात्रा. त्यालाच आपण ए असं सुद्धा म्हणू शकतो, कारण हे स्वरचिन्ह ज्या अक्षरावरती जोडलं जातं त्याचा ए असा उच्चार होतो. तर काही शब्दांचं वाचन मी करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. केस, खेळ, गेट, जेवण, झेल, टेकण. तुम्ही पाहू शकता या प्रत्येक शब्दातील पहिल्या अक्षराच्या वर एक मात्रा जोडलेला आहे आणि म्हणून त्यांचा उच्चार ए असा होतो. क वर एक मात्रा के स, ख वर एक मात्रा खे ळ, ग वर एक मात्रा गे ट, ज वर एक मात्रा जे व ण, झ वर एक मात्रा झे ल आणि ट वर एक मात्रा टे क न. आणखी काही आपण शब्द पाहूया ज्यांना एक मात्रा जोडलेला आहे. ठेव, डेरा, तेल, देव, नेम, पेन. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ठवर एक मात्रा ठे व, डवर एक मात्रा डे रा, तवर एक मात्रा ते ल, दवर एक मात्रा देव, नवर एक मात्रा नेम आणि पवर एक मात्रा पेन. यानंतर जे स्वरचिन्ह आपण पाहणार आहोत त्या स्वरचिन्हाचं नाव आहे दोन मात्रे. त्यालाच आपण ऐ असं सुद्धा म्हणू शकतो, कारण हे स्वरचिन्ह ज्या अक्षरावरती जोडलं जातं त्याचा ऐ असा उच्चार होतो. तर काही शब्दांचं वाचन मी करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. कैरी, खैरात, गैर, चैन, नैना, पैसे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की या प्रत्येक शब्दातील पहिल्या अक्षराच्या वरती ऐ जोडलेला आहे, म्हणजे दोन मात्रे आहेत, म्हणून त्यांचा उच्चार ऐ असा होतो. बघा, क वर दोन मात्रे कै री, ख वर दोन मात्रे खै रात, ग वर दोन मात्रे गैर, च वर दोन मात्रे चैन, न वर दोन मात्रे नैना आणि प वर दोन मात्रे पैसे. आणखी काही आपण शब्द पाहूया. सैनिक, मैदान, भैरव, लैला, वैरण, हैराण. या ठिकाणी देखील तुम्ही पाहू शकता, स वर दोन मात्रे सै निक, म वर दोन मात्रे मैदान, भ वर दोन मात्रे भैरव, ल वर दोन मात्रे लैला, व वर दोन मात्रे वैरण आणि ह वर दोन मात्रे हैराण. तर हे आहेत दोन मात्रे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या दोन स्वरचिन्हांची ओळख करून घेतली आणि काही शब्द पाहिले, त्यातलं पहिलं स्वरचिन्ह आहे एक मात्रा आणि दुसरं स्वरचिन्ह आहे दोन मात्रे. तर या दोन स्वरचिन्हांची तुम्हाला नक्कीच ओळख झाली असणार आहे. आपल्या आजूबाजूला म्हणजेच वर्तमानपत्रात, पुस्तकात किंवा इतर ठिकाणी जिथं जिथं तुम्हाला एक मात्रा आणि दोन मात्रे असलेले शब्द दिसत आहेत ते शोधायचे आहेत आणि त्याचं तुम्ही वाचन करायचं आहे. पुन्हा भेटूया नवीन स्वरचिन्हासह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.